मी आमदार नसून मी तुमचा भाऊ आहे. आमदार किसन कथोरे, मुरबाड विधानसभा क्षेत्र. मुरबाड तालुक्यामध्ये महिला दिनानिमित्त मातृवंदन सोहळा स्नेह मेळाव्याचे आयोजन माऊली गार्डन येथे करण्यात आले होते. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योत अभियान महिला दिनानिमित्त तालुक्यातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट, सी आर पी, बँक सखी, कृषी सखी, आर्थिक साक्षरता सखी, सर्व ग्राम संघाचे अध्यक्ष, सचिव, प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, महिला आरोग्य कर्मचारी, महिला सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना आमदार किसन कथोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महिलांचे कुठलेही प्रश्न असोत, आपले प्रश्न सोडवले जातील. त्यामुळे मी तुमचा भाऊ आहे, आमदार नाही, अशा वाक्यात त्यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. तसेच आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की महिलांच्या उमेदच्या आठ प्रभागासाठी आमदार निधीतून प्रत्येकी वीस लाखाची ऑफिससाठी मंजुरी करण्यात येणार आहे. तसेच त्र्याहत्तर हजार महिला भगिनींना कॅन्सरची तपासणी व हिमोग्लोबिन तपासणी केली जाणार आहे. सुकन्या योजनेचे सर्व महिलांनी खाते उघडावे. पहिला हप्ता हा आमदार स्वतः भरणार आहेत. आपल्या मुलींना उच्च शिक्षण द्या, मोठे करा, पण मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा आणि आपली संस्कृती टिकवा. तसेच काही दिवसात महिलांसाठी दहा कोटीचे वसतिगृह तालुक्यात बांधण्यात येणार आहे, अशी मागणी राज्याच्या अर्थसंकल्पात केली आहे. प्रत्येक महिलेला महिन्याला हजार ते पंधराशे रुपये देण्यात यावे, अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे. या उमेदच्या महिला मेळाव्यासाठी तालुक्यातील दोन ते तीन हजार महिला उपस्थित होत्या. त्यामध्ये चारुशिला गायकर, स्वराताई चौधरी, छायाताई चौधरी, बालविकासाच्या देशमुख मॅडम, गटविकास अधिकारी श्वेताताई पालवे मॅडम, सीमा घरत, सुरेखाताई खोळांबे, ज्योतिताई गोडांबे, मधुरा ससे, जीप सदस्य उल्हास भाऊ बांगर, टी डी सी बँकेचे संचालक राजेशदादा पाटील, मुरबाड नगरपंचायत नगराध्यक्ष मुकेशजी विशे, उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, अर्चना विशे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सुरेश बांगर, जिल्हा सरचिटणीस नितीन मोहपे, शहराध्यक्ष भाई तेलवणे, डॉक्टर बनसोडे, माजी सभापती दीपक पवार, सचिन चौधरी, सुहास मोरे, अतिल देशमुख हे सर्व मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन अनिल घरत यांनी केले. या महिला मेळाव्यामध्ये काही महिला बचत गटांनी बनवलेल्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. त्यातील काही उत्पादने आमदार किसन कथोरे यांनी खरेदी केले. सर्व महिलांना साडीचे वाटप व उमेदच्या महिलांना नवीन मोबाईलचे वाटप करण्यात आले.
हे मला तुमच्यावरच अजून विश्वास बसलेला नाहीये, तुमच्या स्वतःच्या. तुम्ही सांगत असाल साहेब असं का, तुम्ही काम करता खूप, तुम्ही प्रत्येकाच्या चुळीपर्यंत जाता, दुसऱ्याच्या आरोग्याची काळजी घेता, स्वतःच्या आरोग्याच्या काळजीकडे कधी लक्ष देता का? मगाशी एका भगिनीने शिरोशीच्या सांगितलं, डिलेव्हरीला जर एखादी भगिनी आली तर लगेच ताबडतोब काही डिलिव्हरी होईल सांगता येत नाही म्हणे, कधी एक दिवस दोन दिवस तिची सेवा करायला घर सोडायचं आणि त्या भगिनीची सेवा करायची. मग अशा टायमाला पहिला हा प्रश्न आपल्या समोर असावा, ज्या टायमाला तुम्ही सदृढ व्हाल, माझ्या सगळ्यात तुम्ही काम करणाऱ्या क्षेत्रामधल्या भगिनी ज्या वेळेला सदृढ होतील त्याच टायमाला दुसऱ्या मातेचं आरोग्य खऱ्या अर्थाने चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला शक्ती येईल. आणि म्हणून माझी तुम्हाला आज एक विनंती आहे की पहिल्यांदा तुमच्या आरोग्याची फाईल तुम्ही तयार केली पाहिजे. माझी सगळ्यात सगळ्या एकूण एक सगळ्यात इथं बसलेल्या सगळ्या महिलांना विनंती आहे, तुम्हाला कल्पना आहे का आता सध्या कुठल्याही नागरिकांनी असेल महिलेनी असेल एकदा आपण आपलं पूर्ण शरीर चेक करून घेतलं पाहिजे. आजार असो आजार नसो, होणार असेल तरी माहिती असावं, झाला नसेल तरी तो माहिती असायला हवा. मग तुम्हाला हे साधं काम ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्याचं आरोग्य सांभाळायला पाहता, तुमच्या आरोग्याची फाईल जर नसेल तर उद्या जर तुमच्यावर काही प्रसंग आला तर तुमची सेवा कोण करणार आहे? ज्यांना तुम्ही वाचवता त्या येऊन तुमची सेवा नाही करणार, तुम्ही त्यांची जाऊन सेवा कराल. पहिल्यांदा हे हा निर्णय आज घ्यायचा आहे आपल्याला. एकूण एक प्रत्येक महिलेची, माझा मी हे सांगत नाही तुम्हाला का तुम्ही चार दिवसात करा, आठ दिवसात करा, पंधरा दिवसात करा. आपल्या इथं जवळजवळ बऱ्याचशा व्यवस्था कार्यान्वित आहेत. ब्लड चेकअप पासून तर पूर्ण शरीराची तपासणी ही झालीच पाहिजे आणि ती केवळ कागदावर नाही तर त्याची फाईल झाली पाहिजे. आज तुम्ही मला वाटतंय सगळ्यांनी मला फोन नंबर लिहून ठेवलेले दिसतात असं वाटतंय. लिहिलेत का सगळ्यांनी फोन नंबर? किती जणांनी लिहिलेले नाही? ज्यांनी फोन नंबर आज लिहिले नसतील त्यांनी जाताना काही करून फोन नंबर लिहा. आणि माझा फोन सुद्धा तुम्ही तुमच्या फोनला ऍड करून टाका. फक्त एकच विनंती आहे, माझ्या मोबाईलवरून व्हॉट्सअपच्या नंबरवरून गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून गुड नाईट करू नका, नाहीतर मला तेच डिलीट करता करता पूर्ण काम करायला लागेल. एकच तुमच्यावर आलेला प्रसंग मी माझ्या माणसाला खात्रीने सांगू शकले. हा अभिमान ज्या वेळेला तुम्हाला वाटेल त्या टायमाला मगाशी मी सांगितलं, मी आमदार नाही, मी तुमचा भाऊ आहे. हे नातं खऱ्या अर्थाने जपण्याचं काम तुमचं आणि माझं जमलं पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझा यानंतर अनिल घरत माझा नंबर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईल. प्रत्येकाने प्रत्येक भगिनीने तुमचे ग्रुप आहेत, महाशांचे ग्रुप असतील.
सहकार्य केलं की ज्योत्स्नाताई, जर आपण तयार असलो तर काय हो, प्रत्येक दुकानवाला पहिल्यांदा गिराईक येईल म्हणून बसलेला असतो का? तर नाही. तर कशासाठी बसलेला असतो? गिराईक येईल या आशेने. आणि आम्ही त्याच आशेने पहिल्यांदा एक ताईने आम्हाला पाच लिटर आणि आमचं तीन लिटर असं दूध घेऊन आम्ही बसलो. पण आज दोनशे लिटर दूध साहेब आमच्या सीसीची मेहनत आणि आमचं आमची मेहनत आणि आमच्या सोबत तालुक्याची मदत आणि सी एल एफच्या पदाधिकाऱ्यांची मदत, या सर्व गोष्टी करत असताना फॅमिलीचं सहकार्य, जसं अनिल भाऊंनी सांगितलं की एका यशस्वी स्त्रीमागे पुरुषाची गरज.